काकर्दे खुर्देत अवैध गौण खनिज उत्खननावर प्रशासनाने गप्प बसल्याचा आरोप. काकर्दे खुर्दे गावात सरकारी जमिनीत सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननाविरोधात ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने कारवाई केली नाही, असा आरोप स्थानिक रहिवासी बाळू ठेलारी आणि इतर ग्रामस्थांनी केला आहे. गट क्रमांक एकशे सव्वीस व सत्याहत्तर मधील मुरुम व दगडांचं उत्खनन राजरोसपणे व गुंड प्रवृत्तीने सुरू असल्याची तक्रार त्यांनी महसूल विभाग आणि नाशिक विभागीय आयुक्तांकडे दिली होती. यावर नाशिक विभागीय आयुक्तांच्या निर्देशावरून तहसीलदार दीपक गिरासे, सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत, विस्तार अधिकारी बी के नाना आणि सारंगखेडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र अवैध उत्खननाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करण्याऐवजी घरकुलाचा मुद्दा पुढे करण्यात आला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अर्जला केराची टोपली दाखवण्यात आली असे त्यांनी सांगितले. जोपर्यंत अवैध उत्खनन थांबत नाही आणि आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवू, वेळप्रसंगी उपोषणही करणार असा इशारा ग्रामस्थांनी दिला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व पोलीस प्रशासन उपस्थित होते. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
अं, बाळू राजू ठेलारी, काकर्दे खुर्दचा रहिवासी. इथं पंधरा वीस वर्षापासनं अं, बापू मनसाराम मराठे, भाऊ भास्कर मनसाराम मराठे आणि मुलगा प्रकाश बापू मराठे हे असे अवैधरित्या उत्खनन करतात. त्यांची तक्रार वेळोवेळी दे अ, वेळोवेळी कार्यालया तलाठी महसूल ऑफिसांमध्ये मी वेळोवेळी तक्रार केलेली आहे. अधिकारी येता आता आले, इथं पाहून गेले. जे मेन मोठी खदान आहे तिथं दाखवण्यासाठी सांगत होतो, ते म्हणे आलं लक्षात, आम्ही करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आठ दिवसात अहवाल आल्यानंतर तू हे करू म्हणे.
असं आहे. तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे जी पंधरा वीस वर्षापासून जी गौण खनिज चोरीला गेलेलं आहे शासनाचं, जे रॉयल्टी बुडवलेली आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
फक्त खनिज चौकशी.
आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
फक्त तेवढीच मागणी आहे.
आणि हा हा एकमेव व्यक्ती आहे, राजकारणी आहे, हा वेळोवेळी असं त्याच्या विरोधात जो गेला त्याला धमकवणे, त्याचं घर पाडणे, त्याला अमुक करणे डमुक करणे, असं खोट्या केसेस करतो, याला लावून त्याला लावून.
कारवाई नाही झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आणि <clears throat> आता अतिक्रमण काढण्याचा विषय सांगत होता आणि सरपंचांना त्यांना सांगतोय हे दोन लोक अतिक्रमण काढायला लावताय, असं भडकवण्याची वृत्ती करतो तो गावात.
दबाव जास्त टाकतो.
तुमची जी मागणी आहे, आठ दिवसात जो अहवाल येणार आहेत, आठ दिवसात चौकशी करून कारवाई न झाल्यास तुमच्या पुढचे पाऊल काय राहणार आहे?
हो, आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, आत्मदहनाचा सुद्धा हे करू, आत्मदहन करू आम्ही, कधी नाही योग्य कारवाई नाही झाली तर.
प्रयत्न करू. हे अं, हे उत्खननमुळे अं, जे त-
पर्यावरणाची ऱ्हास होते.
असं त्याच्यामुळे तुम्ही तक्रार केलेली आहे.
हो, आणि जे गावठाणचे जे लिग गायरान वगैरे.